नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत करते माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो तुलसी विवाहासाठी तुळशीला अशी छान अशी आपण साडी नेसवायची. प्रत्यक्षात जर का बघितलं तर तुम्ही तुळशीला साडी नेसवली जाते प्रत्येक ठिकाणी. तर आज आपण रांगोळीमध्ये देखील तुळशीला साडी नेसवूया. त्याच्यासाठी मी उभे चार टिपके आणि आडवे चार टिपके देऊन घेतलेले आहेत. त्यानंतर पहिल्या चार टिपक्यांना मी अशी आडवी रेष ओढून घेतलेली आहे आणि ह्या दोन इकडचे दोन आणि इकडचे दोन सोडून मधून आपण तिरक्या रेषा ओढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर या प्रत्येक टिपक्यांपासून आपल्याला अशी रेषा ओढून घ्यायची. आता इथं देखील आपण रेषा ओढून घ्यायची. तर छान अशी गोळदार अशी आपली साडी तयार होणार आहे यामुळे. आणि मध्ये देखील आपण अशा रेषा ओढून घेऊयात. तर आता आपण काय करायचं आहे, तसं खाली आपल्याला साडीची आपल्याला अशी लहर तयार करायची. तर आपल्याला इथे एक असं परत गोल काढून घ्यायचे, थोडंसं अंतर सोडून. बघू शकताय तुम्ही. आता आपली साडीची पूर्ण ही आतमध्ये आपलं डिझाईन तयार झालेली आहे. आता आपण याला रंग भरून घेऊयात. खाली काटामध्ये मी हा लाल रंग भरून घेणार आहे. असंच प्रत्येक ठिकाणी आपण एक एक बॉक्स असे तयार करून घेऊया त्याचे. अशा पद्धतीनं. तर मैत्रिणींनो, पूर्ण रंग भरून झाल्यानंतर आपले जे पांढरा रंग रांगोळी आहे ते आपण परत एकदा शेडिंग करायचं आहे त्याचं, कारण आपला तर रंग देताना रंग थोडा इकडे तिकडे होतो, त्यामुळं आपण परत एकदा शेडिंग करून घेऊयात डार्क. अशा पद्धतीने मी हा सर्व झोळ रंगवून घेते. तर पूर्ण आता साडीचा खालचा झोळ आपला रंगवून झालेला आहे. त्यानंतर आता मी वरच्या ह्या प्रत्येक रेषेमध्ये अशा पद्धतीनं निळा रंग देऊन घेत आहे.
तर आपण क्रॉसमध्ये आता आतमध्ये निळा आणि गुलाबी रंग भरून घेऊयात. तुम्ही खालच्या लाईनमध्ये देखील कॉन्ट्रास्ट कलर करू शकताय. आता अशा पद्धतीनं एक आड एक मी गुलाबी आणि निळा रंग भरून घेते पूर्णपणे, मग दाखवते तुम्हाला. तर आपल्या मैत्रिणींनो हा निळा आणि गुलाबी रंग आपला भरून झालेला आहे. त्याच्यानंतर खाली मी पूर्ण पांढऱ्या रंगाने एकदम डार्क करून परत घेतलेला आहे आणि खाली परत एक डबल झालर देऊन घेतलेले आहे. आता आपण वरती तुळशीची कुंडी काढूयात. कुंडीला देखील आपण आता हा रंग भरून घेऊयात. आपला कुंडीला आता रंग भरून झालेला आहे. त्यानंतर आपण आता इथं साईडला दोन पंत्या तयार करून घ्यायचे आहेत. ह्या पंत्या देखील आपण छान अशा केशरी रंगाने भरून घेऊयात दोन्ही बाजूच्या. वरती आपण लाल आणि पिवळा रंग भरून घ्यायचा आहे. सेम याच पद्धतीने आपण ती पंती रंगवून घेऊयात. आपले दोन्ही पंती आता रंगवून झालेले आहेत. त्यानंतर आता आपण इथं छान अशी तुळस काढून घेऊयात. तर असे टिपके देऊन घ्यायचे आहेत आपल्याला तुळशीला. इथे आपण असे बोटाने प्रेस करून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीनं सर्व पानं तयार. आपला तर तुळशीचं रोप असं काढून झालेलं आहे. त्यानंतर आपण आता इथं केशरी रंगाचे टिपके देऊन घेऊयात आणि केशरी रंगाचा आपल्याला झेंडूच्या फुलांचा हार तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी या पद्धतीनं असे टिपके ओढून घेते. तुम्हाला हवं असतील तर तुम्ही मोठे ओढू शकताय. आता आपल्याला याला छान असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर असा फुलांचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण मध्ये हिरव्या रंगाचे असे रेषा ओढून घेऊयात. तर ते आपल्याला अशा अशा लाईन ओढून घ्यायच्या त्याच्या, किंवा तुम्ही इथं पानांचा आकार देखील देऊ शकता याला. तर आपल्या आता माळ तयार झालेली आहे. तर आपण आता तुळशीच्या गळ्यामध्ये छान असं मंगळसूत्र देखील काढून घेतलेलं आहे. तर बघू शकता मैत्रिणींनो किती छान दिसत आहे आपली रांगोळी. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.